तुझ्याशी बोलायला नाही आलो मी, तुझ्या नवऱ्याला बोला पटकन ये सा. रात्री त्यानं माई सही घेतली खरेदीवर, बोला लवकर त्याले. बोलावते का रे जबर खानीजी, हे नाही बोलावत ना, इले झपकेस पाहिजेत ना रे. हा, शिवल्यापेक्षा बोगस आहे माई वायरी आहे म्हणून माहित आहे ना कशी आहे तर हे. गळ्या झोडपे पाहिजेतच गड्या. ओ का इले कसं दणके द्यास लागतात गड्या. हे बोलातच नाही पाय तू, पाय बोलातच नाही त्या शिवल्याले.
कुठून बोलाव मी मानवऱ्याले? आणि एवढे का अरे राई करून राहिले तुम्ही? मानवरा घरात नाही तर कुठून आणू मी? हा कुठून आणू? जाण पाहणं कुठे जायला मानवरा तर पहा तुम्हाला एवढी गरज आहे तर मला का आले विचारून राहिले?
नाटक नको शिकून, नाटक नको शिकून, घरातच आहे ना तो. हा? कसं तुला असं वाटतं की बुडाचा एकटा नातू बी सोबत आहे बरं, हे लक्षात ठेव. तू घरात जर घुसलो ना तर हागे लोक मारीन. लवकर आवाज दे तुझ्या नवऱ्याला, लवकर सांगून राहिल तुले. हा, तुले काही कमी नको समजू आम्ही आम्हाला तू. हे पाय बॉडी गिडी पाय हे कशी आहे तर. हा का फटक्यात जातच पाडी. मला लोक झाले आवाज दे. ऐ.
ते कोणाला धमकी देऊन राहिला रे तू? हा बॉडी गिडी तिकडे दाखव ना. हा माई बॉडी दाखवा लागते का तुले? मांगात किती ताकद आहे ते दाखवा लागते का तुले? चाल ये ये, हे पठ्ठीनच काफी आहे तुले. मा नवऱ्याचं कामही नाही रे, ये इकडे.
शांता हे लय फडफड करून राहिली हो, धरवईचे कान दोन्ही बी. हा लय वय वय करून राहिली, नवऱ्याला बोलायली लाज वाटून राहिली. तो तिकडे कांड करते आणि ही इकडे त्याची बाजू घ्यायला येते समोर. हा शांता उपट इले, उपट पाहून घेऊ.
घुबड तोंडे, तुझ्या नवऱ्याने बोलाव ना, तुझ्यासोबत शिल्लक नाही बोलत ना आम्ही. फक्त तुझ्या नवऱ्याला बोला बस, तुझं काम झालं. मग भलती फळफळ करून राहिली बिचारे तुझ्या नवऱ्याच्या अगोदर. हा एवढं फळफळ करायचं काही काम नाही ना बाईच्या जातीले, पण एवढी काऊन करतं काय सांगा तू? इंग्याच मारतो निरा. आणि ते तुझं काही बोलायचं काम नाही म्हणत हा, मी तुझ्यासोबत बोलून नाही राहिली बरं. हा तू माझ्यासोबत जर अरे रावी करशील तर मी बी कमी नाही बरं, सांगून राहिली आताच. हा
हा, हा, शांताला काय बोलून राहिली हो तू चबऱ्या वानाचे? हा नवरा घरात आहे ना, मला म्हणते घरात नाही तो, आणि असं तसं ढमक ढमक. झाबऱ्या घुस घरात, चल चल घुस लवकर. सोड साय जल शिवलेले हान बबण्याले हान जोड जोड आले.
घरात घुसून तर दाखव, मग सांगतो ना तुले, मग सांगतो ना काय आहे तर. साऱ्या गावाचा आगाऊ डंगरे आहेस तू आणि मा घरात घुसून राहिला काय? थांब ना, घुसून तर दाखव. नाही पोलिसाला फोन केला नाही तुझ्यावर चोरीचा आळ लावला तर मग म्हण मा घरात घुसून येणं चोरी केली पाच सहा जणांना, असं नाही सांगलं तर मग म्हण.
पोलिसांनी कोणालाही सांग, हा त्या नवऱ्याला पातोल्याशिवाय राहत नाही. आणि तू जर फडफड करशील तर तुला झपके जा. हे शांतासोबत आणलेलंच आहे मी बाई, हा, तुलेच माहित आहे शांता कशी आहे तर मग. हा एका फटक्यात तुले कसं हागवतेस मग ते. हा झाबऱ्या तू विचार करू नको, हिच्या हिच्या नांदी लागूच नको तू. हे चबरी आहे जिबीनं चबरी आहे तोंडानं. चाल होय घुस घुस घरात घुस. सायजे यायचं बंद घरदार सायज आपल्याला फसलो नाही अन्न. हा माई रात्री सही घेतली आहे शिवल्यान रात्री.
हो शिवल्या शिवल्या मेळणी वाटते गडा मार खा लागते भाऊ. तर बुड त्याच्या त्याच्या नाताला बैकून राहिलं तो तर माहिती आहे तुला हेल्याच मस्त काय तो झॅबरे आले का बॉडी गिडी पाहिली तू त्याची त्याची अगोदरच आपल्याला तर आता तुले तरी म्हणून मी की गावाच्या बाहेर चाल पाहून चाल सायाचं गावात राहू नको. तू का ना ऐकस ना ना तुझी बायको बी थंडी पडली आता.
ना काही होत नाही बे, तू काय भिवून आला म्हणजे बॉडी फाडीले. अरे पोंगा पंडी जाय तो पाय ना, मी फूक मारली तर उडून जाते तो. तू टेन्शन नको घेऊ ना बाबण्या, भिवू नको ना.
बा त्या घराला खिडकी गिडकी नाही का रे बा? पाय पहिले कुकडे ऐका पाहून जातो बा मी.
अरे पैक्या थांब ना जरासा, काहीच होत नाही ना, माझी बायको जायला तरी.
बरे तुला ऐकू येऊन नाही लागला. घुसणं घरात घुसणं तो शिवला पाय ना इचक ना त्याचं घर कुकड्या तो दबेल तर बाजी खाली आहे की पलंगा खाली आहे की कपाट आहे काय की संडास आहे काय दबेल काय घुस घुस लवकर. तुला का सांगायचं लागत का थांबले? हो ना शांताराम हो जातो ना जातो ना. हिचं पहिले पाहू तर द्या मले किती वय वय करते हे तर किडे आणि बडबड बडबड.
तुम्ही मा घरात घुसून तर दाखवा, घुसून तर दाखवा तुम्ही मा घरात, सांगतो ना मग तुम्हाला काय आहे तर.
शांता तू ये बा पुढे ये बा तू, इले धर एकदा, इले उपट एक दोन खेप. हा इले फडफड करून राहिली घरात घुसून तर दाखवा म्हणते बा. ये तू धर दिले मग माना तू अंदर जाते घरात.
बरं बरं बुडे बा, तुमची तमन्ना पुरी करतो ना मी, इले तर फटकोनच आहे म्हणा तसं माना तुम्ही आता कसं करतो मी तर. थांबा. अ, जास्तच फळफळ करता आहे की नाही? हा? माणसाच्या मनात बोलत एवढं कोणी शिकवलं तुला चबरे धंदे करायचा? हा? जास्त शिल्लक चालून राहिली का तू? शिल्लक चालतं काय शांती तुझ्या आणि माया काही नाही आहे, तू मला सोड बरं सांगून राहिली. हा मी बी मायावर उतरली की नाही मग मी ऐकणार नाही बरं कोणाला सांगून राहिली. तू तुझं काय करणार ते पाहून घे, मला काही सांगू नको. झाबऱ्या झाबऱ्या घुस अंदर, घुस अंदर, आता मी नील पकडेला, घुस अंदर. पाय झाबऱ्या तू मा घरात घुसून दाखव फक्त, मग सांगतो तुला काय आहे तर. पाय बरं मी काय करीन तर सांगून राहिली तुले.
तोच तुझ्या घरात तुला काय करणार ते कर, काय जे करणार ते कर. त्या मावशी मारी त्या कंबळाला लाथ मार काय ये.
अ, जास्त नाटकं शिकवत आहे की नाही? नाटकं शिकवत जास्त. शांतीच्या पुढे कोणाच्या नाटकं नाही चालत, हं. कोणाच्याच नाही चालत. तू काय चीज असं मग मा पुढे, हं? तुले तशीच आडवा बांधतो मी.
शांती बऱ्या बोलान सांगून राहिली मी तुले, हं? मला सोड सांगून राहिली तुले, मला सोड लवकर सोड लवकर.
हान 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 शांता हान, विचार नको करू हिचा. हान हान इले दोन चार मोहाळ्यात अजून. हा बोकांडेर बस हिच्या, बोकांडेर बस हिच्या. व व फडफड फडफड करते, वय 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 करते किडे. आणि घाबऱ्या दिसला की नाही रे तो शिवल्या दिसला की तुले?
हो दिसला दिसला हा संडासा जायला बेल का रे? हा संडासात लागतं का रे? हा, बाबण्या बी आहे रे. हा, एका सीटवर दोघ जण बसेल आहे का रे? हा, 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 थांबा रे तुम्ही थांबा रे साय हो. हा, माबा सोबत हे करता काय रे? हा, बुड्याची रात्री सही घेता वावर नार करून घेता का रे? भामट्यात उतरायचे हो. हा, हा, सापडलं ना आता हाती ती बायको तर मोठी फडफड करे रे. घरात नाही दारात नाही. हा, हा, हा. का व?
साया शिवल्या तुले त्या बाई मार खा लागून राहिला तुले म्हणून मी गाच्या बाहेर चाल पाहून गाच्या बाहेर आता घेणं आपण आला ना हा पाणी पा बॉडी बिल्डर आता बस आता मारते तो आपल्याला. शिवल्या शिवल्या काय शिवल्या चिवल्या करून राहिला तू अक्कल काय घास खायला गेलती का रे भामट्या? माबाची रात्री सोयी घेतो का रे? हा सांग चल लवकर, खरेदी केली की नाही सांगा लवकर, नाही कंबळल्यात लता मारी तुमच्या. चला लवकर सांगा, सांगा लवकर. रात्री माबा दादागिरी केली की तुम्ही ना?
वा काहीच नाही केलं ना, काहीच नाही केलं. अरे वा, काय हो, मा- मारतो कोण रे बापा? हो गड्या, हो झाबऱ्या झाबऱ्या. अवा घे ना दाबून शिवल्या, वय वय करते तो, वय वय. हा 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 कसं रे आता कसे झपके बसून राहिले बाबू. हा हा, पहिले बाबू बऱ्या बोला ना, जर बाहेर आला असता घराच्या तर मार नसत्या खाल्ला ना. आता तू हिचा बजेट पाय पहिले, हा मग त्याचं काय करायचं आहे तर शिवल्याचं आपण पाहू. पहिले हिले झोडबा तू. हा महिला तमन्ना होती इले मारायची, पण आता कसं मी माणूस हा मारू शकत नाही, माय वायरी आहे, पण आता कसं हात नाही करू शकत, हाणून घे. आता कसं आडसट्ट्या सापडायला आपल्या.
हो बुडे बा, आज पहा ना इले झोडे शहर आहे तो का मी जास्त फळफळ करते ना, हिचे फकस काढून टाकतो ना मी आज. कशी फळफळ करते मग तर समजते.
ओ बाबा बाबा बाबा, अरे ओ मारू नका ना, मारू नका ना. काय मारू नका मारू नका म्हणता. चाल लवकर, मिट्टू सारखा फडफड कर, चाल चाल लवकर, सांग सांग लवकर, कबल कबल लवकर चाल.
अयो, वा, वा, ओ, अरे हो झाबऱ्या झाबऱ्या माई कंबळ मुळेला आहे ना, ओ पाय पाय मुळेला, पायावर पाय नको दिलो, हो झाबऱ्या झाबऱ्या मारू नको ना झाबऱ्या. ओ आई वा आई ओ बाबा बाबा वा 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 वा.
नाटक करतो रे, काय नाटक करून आला लहान लेकरासारखा. एकच झापड मारली ना फक्त. आहाहाहा, एवढेच असं झालं. हा, चाल लवकर सांग, सांग लवकर, सांग लवकर. बाबा कसा मिट्टू फडफड बोलते तर मार खाऊन राहिला तर बायकोले पुढे घालते तो, बायकोले बायकोच्या पदराआडी लपते तो, हा, संडासात लपते तो. घाबऱ्या सोडलो गो सोडलो, दोन चार दणके शिल्लक मार खायचा, दोन चार ठिकाणी मुळला चालते, विचार करू नको.
त्या माही तमन्ना पुरी झाली रे बाज, शिवल्या ध्यान चालू आहे तर. अरे का रो कू का अरे हा याला अशा दणके पाहिजे की सायाले रे, हा लय फडफड करते ना गावात. या माजर दुधाला तसं हाणायला पाहिजे. हान हान झाबरू, विचार करू नको. आणि शांता तू हिचा बजेट बसो, हिचा बजेट बसो शिवल्या बायकोचा. हान इले हान हान सवाजीले हान मजबूत.
सांग लवकर, सांग सांग लवकर. काय तर महाबाई सही घेतली की राती? सांग लवकर. ती बुढी तुमच्या तुमच्या गँग मध्ये आहे की नाही? सांगा लवकर, लवकर सांग, सांग लवकर, सांग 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 लवकर, सांग सांग. हो ना हो ना, आहे ना आहे ना, ते बुढी आमच्या गँग मध्ये. आम्ही रात्री रात्री सही घेतली ना, रात्री घेतली ना सही बुड्याची, खरेदीवर सही घेतली ना रात्री, अंगठा घेतला. हो हो, आलता आम्ही घरात घुसलतो, बुढीन बोलाल तर आम्हाला.
अरे ओ शिवल्या, अरे ओ बेसरमा, तू नाही म्हणत ना रे, नाही म्हणत ना? हा.
चुकलं ना माय, चुकलं ना, चुकून चुकून नाही बोललो ना मी. हा, सोडून दे ना, सोडून दे ना भाऊ, भाऊ भाऊ सोडून दे ना. ओ, मारू नको ना, ओ, मारू मारू नको ना.
चाल आणते कागदान, कागदान लवकर चाल चाल अ, चाल चाल लवकर.
हो, हे घे, हे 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 घे बापा, थैली घे कागदाची थैली.
हा हा साय हो, नाटकं करता का रे? हा? आता खाऊन टाकतोय टर टर डिसा साय हो. हा, रात्री बुड्या बाड्या धमक्या टाकता काय रे? हा, माझ्यासोबत लढा काय लढणार तुम्हाला तर? आता नाही करणार ना झाबरे, मारू नको रे. मारू नको रे, झाबऱ्या झाबऱ्या मारू नको रे बाबा.
झालं रे, बस झालं, आपल्या कागद भेटले ना, जाऊ दे जाऊ दे, सोडून दे सायजेल, सोडून दे. हा, हाणले ना तो ना मजबूत. चाल चाल चाल, ते बुड्डीचं पाय ना आपल्याला का रस्ता आता.
बुडे बा, आलोच आलोच आलोच. अरे नाटकं शिकवतात हा, कसे झोडले रे. हा, कागदे टाकले फाडून. चला शांता मावशी, चाल मारून दिले आता. चला चला बंदे आता वापस चला, झालं आपलं काम. साले खोटं बोलतात साले खोटाडे, खोटाड्या वाहनाचे. हो चला चला चला, आधी थांबून फायदा नाही. चालू शांता, मारून दिले.
भाऊ, मला शांतीने मारलं, शांतीने मारलं मले. बाई हो, हे दलिंदर का आले आले हो माय बाई, हे का माई मजा घ्यायला आले का आता?
तर काय बुडे झाली का थंडी चांगली? हा झाली ना थंडी? अरे बुडी थंडी होईन नाही तर काय, तर बुडीचा भांडाफोड झाला ना, आजच झालं ना बुडी, बुडीचं कान माहीत पडलं ना बुड्याले.
काय बोलून राहिले हा? जास्त चबरून राहिले काय? कोणतं भांडाफोड रे हा? कोणतं भांडाफोड केलं बुड्यानं? शिल्लक नका चालू होती हा? तुमच्या रस्त्याने निघा आटून. तुम्हाला कोण सांगणार आहे याचं?
ते तुला असं वाटते मीच लय हुशार, तू गदी आहेस गदी. तो शिवल्यान बबन्या पकडले ती सोबती तिकडे चांगले हाणणं चालू, झाबूर मारून राहिला जाईल कबलले ते. हा राती सही घेतली होती तुला बुड्याची. हा झालं सारं उघड उघड झालं सारं. हा पडली तू बाहेर उघडी.
मला माहितच होतं ना हे होईन म्हणून, ते शिवल्याच्या जरासं काही सांभाळलं नाही जात ना. बकला बकला तो आता, माय नावही सांगितलं त्यानं. सब्रे चुदे, विश्वासच ठेवायला पुरत नाही कोणाला. आपलं काम आपल्यालाच करायला पुरते, ते कसंही असो ना. मग जास्त शिल्लक नका चालू हा. माया सोबती कोणते रे ते? माया सोबती कोणते? तुला कोण सांगलं रे हा? मी नव्हती त्याच्या ह्याच्यात, मी तर मा घरीच हा. मी काल जाऊ रे तिकडे? काय घेणं दे ना, काले बोलू मी त्याच्यासोबत?
ए तू कोणाला सांगून राहिली, त्याची ते भागत नाही. हा तुले पैसे पाहिजे ना सातव्या महिन्याला वावरिक्याला काढायला तर तुला बुड्याचा. हा बुड्या नाही म्हटलं वावरिक्याचं, तू अतिशय घेतली बाबा बुड्याची. तुला असं वाटलं शिवल्यान बबण्याला चांगल्या, पण त्याच्या एवढं बोगस नाहीत गावात. तू फसली आता, तू अटकली आता चांगली बुडे. पाय तू आता कशी बुडा आला घरी की सोडते तुले तर लालाच पाठ करते तू.
हो ना माय बाई, खरंच मारेन काही बुडा आता मला. घरी आलं की खरंच मारेन का माय बाई? हे तर पोरं काही बोलून राहिले आता, काय होईल ना माय बाई आता?
जाणं रे जाणं, ते बुडं काय मारीन मले, मी काच्यात नाही माझं नाव काले घेऊन राहिले रे? हा कोण घेईन माझं नाव सांगतो, माझं नाव घेणार राहिले कसं आहे तर.
थांब थांब बुडे, ते भांड उघड व्हायला आता. थांब तू बुड्याला घरी होते फक्त, पाय तू कसा बजेट आहे तुझ्या तर. ते तुले काही रिकामे कामं करायची गरज नव्हती. बुडा मस्त तुझ्या सातवा महिनाही करत होता आणि साराच करत होता, पण तू अगाऊ कामं केली. त्या शिवल्याची आणि बबण्याची साथ दिली आणि बुड्याची राती सही घेतली. आता कसं आता तुझ्या बजेट बसणारच आहे बुडे.
ते उभाऱ्या वानाचे हो, काऊन डोकं खाऊन राहिले रे तुम्ही माय? कोणतं कांड आणि कोणासोबत गेली रे मी? त्याचं शिल्लक नका घालून जाण तुमच्या रस्त्यानं, काऊन मा नांदी लागून राहिले?
न बुडे तुले झपके कसे मारते बुडा ते पाय नाही ना आम्हाले. ती पाठ कशी लाल होते तर वय वय भलती करते तर फडफड. हा डंगरे सातवा महिना पाहिजे तिले, सातव्या महिन्यासाठी बुड्याचा वावर किती शिवलेले. घे ना आता दाबून, आता पाय ना बुडा घरी आला कसा मारते तुले तर. डंगरे झोडतेस तू बुडा, लय आळू आहे ते बुड. त्याचा हिसका बुडीन का पाहिलं नाही का मागे कशी झोडल ती बुडी, साऱ्या गावातून पिटाली होती बुड्यानं, फटा फट फटा फट. आणि आता डबल हाती सापडली बुडी, आता तर बस बुडीचा कार्यक्रमच आहे भाऊ. <laughs> बुडे सांभाळून राह आता.
का की नाही रे म्या थुतराजे हो, निघा ना लवकर, अटी काल येऊन राहिले रे मा तोंडावर हे करायले. जा ना तुम्ही अटून लवकर, तुम्हाला कोण सांगलं अटी याचं? ते डंगर माझ्यासोबत काही करो, तुम्हाला काय घेणं देणं आहे? तुम्ही काल अटी तेल लावायला येऊन राहिले, हा चोपड्याला येऊन राहिले का तुम्ही अटी की वखरायला येऊन राहिले?
<laughs> काय बुडे गरम होतो बुडे तू? हा रिकामे काम करायची आखी नाही समज का बुडे तुले? हा? एवढी डोंगरी झाली पांडी झाली तरी तू रिकामे धंदे करताच. हा लाज वाटायला पाहिजे बुडे तुले. हं, या वयात ते बुड्याला फसवलं तुनं तर बुडा तो बुडा किती प्रेम करते यार, पण त्याची काही लाज नाही लागली तुला. बुडेल प्रेम आणि प्रेम कुठे समजते बे? हे बुडी प्रेमाच्या लायकीची आहे का? हे तर रट्टे खायच्या लायकीची आहे बुडी, पुरी बेश्रम आहे बुडी. हा ज्या ज्यानं या बुडीले जीव लावला त्याला फसवलं या बुडीनं.
का की नाही रे उभाऱ्या वानाचे हो, अटून या लागते काळी घेऊन मागे लागा लागते का तुमच्या? हा हाना लागते का चांगलं तुम्हाला? निघा आटून लवकर, डोकं खाऊ नका आटी साक बरं. हं, मी पागल आहो बरं, आळू आम्ही हा त्या बुड्यापेक्षा बी डोकं खाऊ नका मग, निघा आटून लवकर.
<laughs> कशी जाई ते चालेल चालेल गड्या काले. चला मित्र हो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन राहते चॅनलला सबस्क्राईब करा.
खरंच का माय बाई, हे पोरं बोलून राहिले ते खरंच आहे का माय बाई? आता खरंच बुडा आला की मला मारते का आता? मारते का मला? कमले तू हे काही खरं नाही माय कमले, आता बुड्या चांगला पिछार काढते तू आता, चांगलं झोडते तुला आता, मागच्या पेक्षा बी बेदम आता.
चला त्या डोंगरीचं पायथर गड्या आता तिचे कंबळलं मोडतो सायजीच मी. माझ्यासोबत गद्दारी करते का साली? हा राती या हडवायले बोलावलं शिवल्याले न बबन्याले घरी माई जबरदस्ती सही घेतली. हे हे ते या सामील आहे ना. हा देतो सायजी घरा बाहेर काढून. तर मला लय बेंबी जटापासून राग घेऊन राहिला आता मस्तकात बसली माया त्या डोंगरी. असू द्या तिले दिवस आणि दिवस आता. हा तिचा म्हणजे बजेटच बसवतो मी आता.
आता काय बेंबीच्या जेटापासून राग येऊन फायदा? पहिले तर लय सटसट वय वय केलं, आम्ही सांगू तर ऐका ना. हा नातू सांगे स्वतःचा ऐका ना तुम्ही. बुडी माय बुडी. हा आता झटका दिला बुडीने तर बुडीले झोडतो कंबळ्यातून मोडतो. हा लाज वाटेल बाई तुम्हाला. तुम्ही तुमच्या वेळेस बेसरम नाही का कोणी बिनलाजे. हा असं बोला नाही पण बोला वाट लागते मला आता.
अन हा झाबऱ्या तू बोल बापा बोल, लागलंस तर त्या पायातलं खेटर काढून मले मार बापा, दोन खेटर मार, चुकलं माय. हो आता मला माहित आहे का एवढी बोगस आहे बाई तर. हा मा जीवावर उठीन तर मला माहित नाही ना भाऊ. पण आज कमली मेली, हा आज मेली, ते घरी गेलो की तिचं कंबळलं मोडतो असं ना तिथे दिवस आणि दिवस. मग आता विचार करत नाही मी.
असा हेंबाळापणा करू नका बुडे बा तुम्ही. आणि त्या बुडेले की नाही तुम्ही हटून गेल्यावर बी काहीच बोलू नका. आपस ते Shivlal आणि बबने सांगतील त्या बुडीले काय आहे तर. बुडीले तर माहित पडेल की बुड्याले बाबा आपल्याला माहित पडलं, पण बुडा आपल्याला काऊन नाही बोलून राहिला आहे का काही बापा बुड्याच्या मनात, असं होईन ना मग ते. सांगूच नका तुम्ही आणि मारूच नका काही तिले. बुडे बा त्यातल्या त्यात त्या बुडीले दिवस बी आहेत तर हे लक्षात ठेवा तुम्ही. बद बद मारसान तुम्ही, घराच्या बाहेर काढून देसान, काही फायदा होणार नाही बा. हं? काही जीवाचं बरं वाईट झालं त्या बुडीचं तर मग काय करसान, शेवटी जीवच आहे ना बा तो बी.
शांता मी तिच्यावर जीवापाड प्रेम करत जाव ना, पण तिनं तिनं माझ्यासोबत धोका केला ना, धोका केला ना. काय करू तिला, काय सळीत लावून चाटू काय मी? हा मेले तर मेलीच सायाजी, दोन चार लाता तर मारतोच तिला आता घरी गेल्या. हा मी विचार करतच नाही तिचा.
अ बुडे बा एवढी गरमागरमी करू नका ना, त्या बुडीले दिवस आहेत बाबा, एवढं तर लक्षात ठेवा तुम्ही की आपल्या त्यांना काही बरं वाईट झालं त्या बुडीचं तर मग काय होईन, हं? ते तुम्हाला बोलीन जेलात टाकेन मग ते बुडी, ते काही खरं नाही.
शांता जे होईन ते पाहिन पाहून घेईन आता. बेसन भाकर खाईन मी जेलात जाऊन, हा जेलात जाऊन फु- खाईन मी, पण मीच जिरवतोच मी आता म्हणून राहिला जिरवतो जिरवतो. हा आता घाटीशी आलं ना, सातवा महिना चालू आहे तिले, आता मारशील का येळपटा. हा टोकसं नका खाऊ, मारझोड नको करू आता, शांत ठेव आता, शांत ठेव. लोक सांगू आपण तो रोग आलता याले. हा आणि आता त्याला माहित पडलं ते कशी आहे, तर आता मारतो झोडतो करून राहिला. हा, लाज नाही वाटत त्याला डॅन्याले पहिले. आता आता का रे, आता डोळे उघडले का रे तुये? बा, काय सांगा तुले, प्रेमात फुटका होतो ना मी, तिनं मावर मौनीच टाकेल होती एवढा, काय करू. हं पण आता मा जीव असा सैसै करून राहिला, असं वाटते कधी मारतो तुले कधी नाही, असं म्हणजे मा असं मस्तकच गरम होऊन राहिलं.
बुडे बा पागलपणा करू नका, घेणा देणं अगोपणा करू नका. तिला त्या बुडीला हाती लावायचा नाही, गोड गोड बोलाय तिच्यासोबत प्रेमान मस्त. हा. त्या बुडी डिलिव्हरी फिलिव्हरी झाल्यावर मग पुढचं काय आहे तर तर लोक बुडीले काहीच नाही करायचं सांगतो मी तुम्हाला. हा. आता जर तुम्ही ना काही केलं बुडीसोबत तर पाहिजा तुम्ही, तु- तुम्हाला मला झोडू मग आम्ही.
बुडे बा ते बुडी किती काही वाईट असो बरं, पण तुम्ही कसं त्या बुडीसोबत गोड गोड बोला. त्या बुडीले दिवसात एक तर एक तर तुमचं पोरगा आहे बापा तिच्या पोटात, कसं हे लक्षात ठेवा आणि मगच काही करजा बापा.
बुडे बा ते बुडी किती वाईट असली तरी आता कसं बुडे दिवस आहे, आपल्याला काहीच करता येत नाही. हा कसं अनहोनी जर काही झाली तर फालतू कसं आपण सारेच अटकू. आता कसं प्रेमा प्रेमानं घ्या, गोड गोड बोलत जा त्या बुडीसोबत. आपल्याला माहित आहे की हे बोगस आहे बुडी, पण आता कसं आहे सांभाळायला सांभाळणार आपल्याला, आता तिला काढून नाही देत आहे.
कसं राहू मी तिच्या बरोबर? मरे तर तिचं तोंड नाही पाठवून राहिलं गडे. हो आहे, तुम्ही म्हणता तिच्या बरोबर गोड गोड बोला. अरे मा असं वाटते मिठाचा खडाच. हा काय सांगा, असं मस्तक ठणठण करून राहिलं.
पहिले मोठे वय वय करा आणि आता राणी वाटून राहिलं, बुडीची हकीकत माहित पडली तर. हा आणि तर भेजा बेन बिनलाजे धंदे केले. कसंही करून राहा लागते म्हणजे राहा लागते आता तुम्हाला. हा आता काही बजेट जमत नाही. हा सांगून राहिलो तुम्हाला, प्रेमा प्रेमानं राहा त्या बुडी बरोबर. लय तुमच्या मनात राग आहे आता तिरस्कार आहे त्या बुडीचा, पण आता कसं तिला सांभाळून घेणार, कारण की त्या बुडीले सातवा आठवा महिना आहे.
बरोबर, आता तुम्ही एवढं समजून सांगून राहिले तर राहतो मी कसा बी आता. हा, राहतो बाबा. नाही तर करशील नाटक आम्हाला, हो हो करशील, घरी जाऊन बदाडशील तिले. हा कमलीला मारू नको. नाही नाही मी मारत नाही रे बाबा, मारत नाही. आता तुम्ही सांगितल्यावर मारीत काय मी?
अह बस झालं बापा, तुम्ही म्हटलं की नाही असं तेच बस झालं. आणि खरंच तुम्ही आता की नाही मारू झोडू काहीच नका बापा, आणि टेन्शन काही घेऊ नका त्या बुढीचं बी. कसं त्या बुढीले चांगलं वागवा आता, नाही तर मग म्हणसान त्या बुढीने माझ्यासोबत असं केलं आणि तसं केलं आणि मी त्या बुढीले असं करतो आणि तसं करतो, हे असं काही करू नका.
नाही नाही शांत, आता नाही मी काहीच नाही करत बापा, मुंग घेऊन बसतो ना मी आता, मा राग शांत करतो.
हो चला चला, मला हे मीटिंग, चला लवकर आपापल्या घरी चला. हो हो चला चला.